थकबाकीदार वीज ग्राहकांचा विद्युत पुरवठा खंडित करण्याचे आदेश महावितरण प्रशासनाने दिले आहेत. महावितरण कंपनीचे वीस लाखाहून अधिक वीज ग्राहकांकडे तब्बल दोन हजार नऊशे नऊ कोटी रुपये थकबाकी आहे. ही थकबाकी ग्राहकांकडून वसूल करा, अन्यथा वीज पुरवठा खंडित करा असे आदेश महावितरणाने दिलेत. त्यामुळे आता थकबाकीदार ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे. यामध्ये घरगुती, कारखानदार आणि लहान मोठ्या व्यावसायिक ग्राहकांचा समावेश असणार आहे. पाचशे रुपयांपेक्षा अधिक थकबाकी असेल आणि ग्राहकानं वीज बिल भरलं नसेल तर अशा ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याचे आदेश महावितरण प्रशासनाने दिले आहेत. त्यामुळे आता वीज ग्राहकांनी आपली वीज बिलं वेळेवर भरावी लागणार आहेत. दरम्यान याबाबत महावितरणचे अधिकारी धनंजय औंढेकर यांना विचारलं असता महावितरणची मोहीम नेहमीच सुरू असते. ज्या ग्राहकांनी पंधरा दिवसांपेक्षा जास्त दिवस बिल थकवलं त्यांचा वीज पुरवठा नियमानुसार खंडित करण्यात येत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.